नमस्कार. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निकालानंतर आमदार प्राध्यापक राम शिंदे साहेबांनी एक स्टेटमेंट केलं की विधानसभेची निवडणूक पुन्हा घ्यायची असेल तरी तयारी आहे, मी विधान परिषदेचा राजीनामा देऊन आणि आमदार रोहित पवार साहेबांनी विधानसभेचा राजीनामा देऊन रिंगणात यावं, पुन्हा एकदा जनतेसमोर जाऊ आणि होऊन जाऊ द्या दूध का दूध पाणी का पाणी. त्यांच्या या स्टेटमेंटवर कर्जत नगरपंचायतचे माजी नगराध्यक्ष नामदेवराव राऊत यांनी स्टेटमेंट असं केलं की राम शिंदे साहेबांनी पुन्हा निवडणूक करण्याची भाषा करू नये, त्यांची विधान परिषदही जाईल आणि विधानसभाही जाईल. मला राऊत साहेबांना असं सांगावं वाटतं की राऊत साहेब, एवढा ऊर बडवून घेण्यासारखा निकाल लागलेला नाही. चाळीस बेचाळीस हजार मताच्या मा-, मताधिक्यानं गेल्यावेळी रोहित पवार या मतदारसंघातून विजयी झाले होते. यावेळी ते मताधिक्य हजार बाराशेवर आलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये खरं तर तुम्हाला चिंतनाची गरज आहे. जनतेने तुम्हाला नाकारलेलं आहे आणि अशी परिस्थिती असताना तुम्ही जे बोलताय ते किती चुकीचं आहे हे जनतेला पूर्णपणे लक्षात येत आहे. अहो, निकाल लागल्यानंतर संपूर्ण मतदारसंघात अक्षरशः स्मशान शांतता होती. गावोगावी खेडोखेडी कुणाच्याही चेहऱ्यावर उत्साह दिसत नव्हता. जनतेच्या मतदारांच्या तर सोडा, स्वतः उमेदवाराच्या चेहऱ्यावर सुद्धा उत्साह दिसत नव्हता. अजूनही पहा, उमेदवाराच्या चेहऱ्यावर कुठं आनंद दिसतोय का? आणि तुम्ही टीका करताय. मला एक गोष्ट तुम्हाला बोलावीशी वाटते. तुम्ही कर्जत शहरामध्ये नगरपंचायतच्या माध्यमातून राजकारण करत असताना याच प्राध्यापक राम शिंदे साहेबांनी मंत्री असताना किती भरघोस मदत आपल्याला केली, या शहराला किती किती मोठा निधी तुमच्या माध्यमातून इथे या ठिकाणी शहरामध्ये दिला. तुमचं संपूर्ण राजकारण घडवण्याला ज्या राम शिंदे साहेबांचा एवढा मोठा आधार आहे त्यांच्यावर तुम्ही टीका करणं बिलकुलही शोभत नाही. आपण स्वतः निवडणुकीमध्ये गावोगाव फिरत होता, आपल्याला काय उत्तरं लोकांनी दिली ती आपल्या लक्षात असतील. ल-, लोकांना गावोगाव गेल्यानंतर स्पष्टपणे आपल्याला सांगत होते की आपण रोहित पवारांची शिफारस करणं योग्य वाटत नाही. आणि ज्या राम शिंदे साहेबांच्या माध्यमातून तुमचं राजकारण झालं त्या राम शिंदे साहेबांवर तुम्ही टीका करताय. तुम्ही शहरामध्ये, ज्या शहरामध्ये तुमच्या ताब्यात नगरपंचायत आहे त्या नगरपंचायतच्या हद्दीमध्ये मताची काय अवस्था आहे? आणि फक्त रोहित पवारांनी या ठिकाणी आपल्याला पुढच्या काळामध्ये सहकार्य करावं, आपल्या नगरपंचायतच्या माध्यमातून आपलं नगराध्यक्षपद पुन्हा टिकावं, यासाठी जर आपण हे लांगुल चालन करत असाल तर दुर्दैवाने हे चुकीचं आहे असं मला वाटतं. तुम्ही या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की ज्या रोहित पवारांनी देवेंद्र फडणवीसांना चॅलेंज केलं होतं की तुम्ही या मतदारसंघात येऊन उभा राहा तरी माझ्या मतदारसंघात मी विजयी होईल, त्यांना देवेंद्र फडणवीसांच्या कार्यकर्ते राम शिंदेंनी नाकात दम आणला.
ही अवस्था झाली. आणि असं असताना रोहित पवार सांगतायत टायगर अभी जिंदा है. अरे टायगर तो प्रवरा में जिंदा है, टायगर अभी जिंदा है फक्त सुजय विखे पाटलांच्या तोंडी शोभतं, ज्यांनी या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये विक्रमी अशा पद्धतीने निकाल लावून दाखवला, भल्या भल्यांचा या ठिकाणी त्यांनी पराभव करून दाखवला, म्हणून ते त्यांच्याच तोंडी शोभतं. कुणाचा तरी डायलॉग चोरून घेऊन तुम्ही तो किती मारण्याचा प्रयत्न केला तो तुम्हाला सूट होत नाही रोहित पवार साहेब. नामदेव राऊत साहेबांना मला हे सांगावंसं वाटतं की आपण खऱ्या अर्थानं या ठिकाणी राम शिंदे साहेबांनी जी कामं या ठिकाणी या गावामध्ये दिली ती सुद्धा तुम्हाला व्यवस्थितपणे करता आली नाही, सांभाळता आली नाही. एवढा मोठा बगीचा कर्जत शहरामध्ये दिला, आज नगरपंचायतच्या माध्यमातून त्या बगीच्याची काय अवस्था केली. कर्जत शहरामध्ये या ठिकाणी नळपाणी पुरवठा योजना दिली, ज्या शहराला प्यायला पाणी नव्हतं ते तुमच्याच काळामध्ये राम शिंदे साहेबांच्या माध्यमातून गावाला प्यायला पाणी दिलं. पाणी पुरवठा योजना आली, आमच्या माता भगिनीच्या डोक्यावरचा हंडा राम शिंदे साहेबांच्या माध्यमातून उतरला. ती पाणी योजना देखील तुम्हाला नगरपंचायतच्या माध्यमातून नीटशी हाताळता येत नाहीये. शहरामध्ये रस्ते एवढ्या प्रमाणात राम शिंदे साहेबांच्या माध्यमातून मिळाले, तुम्हाला नगरपंचायतच्या माध्यमातून तिथं मुतारी करता येईना. नगरपंचायत आपल्या ताब्यात घेतली आणि नगरपंचायत ताब्यात घेतल्यानंतर आपण या शहरामध्ये एकही असं प्रभावी काम करू शकलेले नाही. आणि असं असताना शहराने आपल्याला तुमच्या नगरपंचायत पदाधिकाऱ्यांना स्पष्टपणे नाकारले. आपण जर पाहिलं तर शहरातून तेराशे साडेतेराशेचं लीड राम शिंदे साहेबांना मिळाले. आपण या शहरामध्ये सुद्धा नगरपंचायतच्या कारभारात सपशेल अपयशी ठरलेला आहात. आणि असं असताना आपण ज्या राम शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपल्याला एवढं मोठं सहकार्य झालं त्या राम शिंदे साहेबांवर आज टीका करताय, ब्लॅकमेल करून ज्यांनी तुम्हाला जवळ घेतलं. खरं तर भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही असताना तुम्हाला एक नंबरचं स्थान राम शिंदे साहेबांकडून मिळत होतं. सगळ्या प्रकारची मदत, आम्ही स्वतः विरोधक होतो, आम्ही पाहत होतो की तुमच्या हातून राम शिंदे साहेबांचा सर्व कारभार या मतदारसंघामध्ये चालत होता, आपल्याला काय सन्मान होता. आणि ज्यांनी तुम्हाला ब्लॅकमेल करून जवळ घेतलं आज तुम्ही त्यांच्याजवळ, तिथं तुमची काय अवस्था आहे समाज पाहतोय. ज्या जो मान सन्मान तुम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये असताना शिंदे साहेबांकडून मिळत होता, भारतीय जनता पार्टीकडून मिळत होता, आपण आपल्या अंतःकरणाला विचारावं खऱ्या अर्थानं आपल्याला तो मान सन्मान आता तिथं मिळतोय का, आपली काय अवस्था तिथं आहे हे तुम्हीच स्वतःला विचारून पाहावं. आणि असं असताना फक्त लांगुल चालन करायचं म्हणून जर आपण त्यांच्या जवळ गेल्यानंतर पुन्हा राम शिंदे साहेबांवर टीका करत असाल तर ही लाचारी लोकांच्या लक्षात येत नाही असं बिलकुल समजू नका. मला सांगावं वाटतं आपल्याला की आपण आणि आपल्यासारख्या कार्यकर्त्याकडून ही अपेक्षा निश्चितपणानं नाही. राम शिंदे साहेबांना या ठिकाणी जनतेने उजवाच कौल दिलेला आहे आणि राम शिंदे साहेबांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये मोठी मोठी कामं झालेली आहेत, विकास कामं झालेली आहेत. रोहित पवारांच्या माध्यमातून एकही असं प्रभावी काम या मतदारसंघात झालेलं नाही आणि आगामी काळातही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि या जिल्ह्याचे नेते पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून या मतदारसंघात प्रभावीच कामं होणार आहेत. आपण यासाठी निश्चितपणानं येणारा काळ पाहावा.